नमस्कार. महिला प्रबोधन मंडळ नागपूरद्वारे आयोजित Sanskar kawach या मालिकेअंतर्गत मी सौ. उर्मिला राजदेरकर मुलांनो आज तुम्हाला राणी दुर्गावतीची गोष्ट सांगणार आहे. उत्तर प्रदेशातील चंदेल वंशाचा राजा कीर्तिदेवसिंह याची एकुलती एक मुलगी, तिचं नाव होतं दुर्गा. दुर्गाष्टमीला जन्मली म्हणून तिचं नाव दुर्गावती असं ठेवलं. ही राजकन्या लहानपणापासूनच अतिशय धाडसी होती. सर्व कलांमध्ये पारंगत असलेली ही राणी, ही राजकन्या 13-14 वर्षाची असतानाच न डगमगता एकाच बाणात वाघाची शिकार करत असे. तसेच मदमस्त झालेल्या हत्तीला शांत करून त्यावर बसून ती फेरफटका मारून यायची. अशा या राजकन्येचा विवाह कोणाशी बरं करावा असा राजाला प्रश्न पडला. परंतु आपल्या पित्याला स्वतःच्या लग्नाविषयी चर्चा करताना ऐकून दुर्गेने सांगितलं, आजूबाजूचे राजे राजपूत असून ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान मुघलांच्या पायाशी ठेवला आहे, मुघलांची चाकरी करत आहे, अशा कुठल्याही राजकुमाराशी मी विवाह करणार नाही. त्यापेक्षा परजातीत असलेले गडा राज्याचे राजकुमार दलपतशाह यांच्याशी मी विवाह करेन. आणि ज्यांनी गौंड जातीतले असूनही कर्तबगारीने स्वराज्याचे रक्षण केले आणि हिंदू संस्कृती जागी ठेवली, अशा या राजाशी दुर्गाचे विवाह झाला. अशी ही राणी जिने आपल्या पित्याला युद्धामध्ये मदत केली, पतीच्या बरोबरीने युद्धसंग्रामात ती उतरली, तसेच अनेक वर्ष स्वतः संघर्ष करून राज्याचं रक्षण केलं. आपल्या पुत्रासमवेत पण तिने युद्ध केलं. त्याला बरोबर घेऊन ती पुन्हा लढाईत उतरली. अशी ही राणी दुर्गा. जेव्हा ही राणी युद्धात उतरायची ना भूमीवर, त्यावेळेस मात्र तिचा विजय हा निश्चित असायचा. 39 वर्षाच्या आयुष्यात 52 लढाया ही राणी लढली आणि त्यात 51 लढायांमध्ये तिला विजय पण मिळवला. शेवटच्या लढाईत मात्र तिला बलिदान द्यावं लागलं. राणी जशी युद्धकलेत पारंगत होती, तशीच ती प्रशासनातही उत्तम होती. प्रजेच्या कल्याणासाठी ती अहोरात्र झटत असे. अनेक समस्या तिने चुटकीसरशी सोडवल्या आहेत. उत्तम प्रशासन व्यवस्था व सोपी करप्रणाली तिच्या राज्यात होती. ओला किंवा सुखा दुष्काळ पडला तर ती सगळ्यांना कर माफ करायची.
राजाचं इतकं मोठं विशाल राज्य होतं की त्यात 35,000 गावं होती. संपूर्ण राज्य 52 किल्ल्यांमध्ये विभागलं होतं. असं म्हणतात, राज्य एवढं संपन्न होतं की राज्याची जनता आपला कर सुवर्णमुद्रा आणि हत्ती देऊन राजाला चुकवीत असे. तिच्या कल्याणासाठी ती अहोरात्र झटत असे. अनेक समस्या त्यांनी चुटकीसरशी सोडवल्या होत्या. उत्तम प्रकाशन व्यवस्था आणि सोपी प्रणाली असं तिचं राज्य चालत होतं. ओला किंवा सुखा दुष्काळ पडला तर ती सगळ्यांना कर माफ करायची. राजा दलपत व राणी दुर्गावतींचे राज्य एवढे विशाल होते की 35,000 गावं त्यात होती आणि संपूर्ण राज्य 52 किल्ल्यामध्ये विभागलं गेलं होतं. असं म्हणतात की राज्य जेवढं संपन्न, राजाची जनता आपला करही सुवर्णमुद्रा किंवा हत्ती देऊन राजाला चुकवत असत. अशा या विशाल राजाची राणी अतिशय दूरदृष्टी होती, चाणाक्ष होती. दिल्लीचा सम्राट अकबर याची वाकडी नजर तिच्या राज्यावर पडली. त्याने राणीला खलिता पाठवला, तू एक स्त्री आहेस, तुला राज्य करणे शोभत नाही. तू माझ्या जनानखान्यामध्ये ये आणि तिथेच राहा, परंतु तू तुझा सरदार आधार सिंग आणि तुझा पांढरा हत्ती यांना घेऊन ये, माझ्याकडे त्यांना पाठवून दे आणि तू स्वतःही ये. असं राज्यावर एवढं मोठं संकट आलं हे पाहून राणीने स्वाभिमानाने अकबराला पुन्हा प्रस्ताव पाठवला आणि ठणकावून सांगितलं की माझ्या राज्याचे रक्षण करण्यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत लढीन आणि कोणालाही माझं राज्य गिळंकृत करू देणार नाही. अशी एवढी शूर ती राणी होती. राणी दुर्गावती जेव्हा रणांगणावर उतरत असे तेव्हा ती दोन्ही हातांमध्ये तलवार आणि तोंडात घोड्याचा लगाम घेऊन सपासप शत्रूला कापीत उभी राहून घोड्यावर लढाई करत होती. तिची शेवटची लढाई अकबराचा सेनापती याच्यासोबत झाली. त्यावेळच्या सर्व सामाजिक परिस्थितीत तिला जाणीव होती. मुघल राजे, सैनिक स्त्रियांवर काय अत्याचार करतात हे तिला माहीत होते. त्यामुळे लढाईत मुलगा वीरनारायण जखमी झाल्यावर त्याला सुरक्षित ठिकाणी पाठवून त्यांनी एकच सांगितले, जर का मी परत आले नाही तर गढीतील सर्व स्त्रियांचे रक्षण कर आणि अगदीच परिस्थिती वाईट झाली तर त्यांना जोहार करायला तयार कर. म्हणजेच काय की त्यांना अग्निप्रवेश करायला लाव, परंतु मुघलांच्या हातात हिंदूची एक स्त्रीही पडू देऊ नको. इतकी महान तिचे विचार होते. जेव्हा शेवटी युद्ध करताना तिच्या डोळ्यात बाण लागला तेव्हा तिने तो खेचून बाहेर काढला. पुन्हा मानेत बाण लागला त्यावेळेस सेनापतीला सांगून तिने त्याला सांगितले की आता माझा शेवट आलेला आहे, पण माझे शवसुद्धा शत्रूंच्या हाती पडू देऊ नका. माझ्या छातीत खंजीर खुपसून मला शेवटचा अंत करा आणि मग तिथून काढा. राणींनी स्वतः खंजर आपल्या हाती घेतला आणि स्वतःच्या छातीत मारला. तेव्हा ती खाली पडली असताना तिचा हत्ती, ज्याचं नाव होतं समरन, हाही तिच्या शवावर आडवा पडला आणि त्याने आपल्या देवीची मृत्यूनंतरही रक्षा केली. आजही जबलपूरसारख्या गावामध्ये तिथे राणी दुर्गावती आणि तिच्या हत्ती समरन याची समाधी बांधलेली आहे बरं का. 5 ऑक्टोबर 1524मध्ये राणीचा जन्म झाला. आज 501 वर्षानंतर ही तिथले लोक राणीची पूजा करतात. राणीच्या निधनानंतर या राज्यातील 25,000 स्त्रियांनी एकदम जोहर केले, म्हणजेच अग्निप्रवेश केला, परंतु शत्रूच्या हातात त्या गेल्या नाहीत. जेव्हा आसिफ खान शत्रू तिथे पोहोचला तेव्हा निव्वळ राख त्याच्या हाताला लागली. सर्व स्त्रियांनी आपलं जोहार केलं होतं. अशी ही वीरांगना राणी दुर्गावती आपल्याला नेहमीच लक्षात राहील. धन्यवाद.